दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देशी बनावटीचं अग्निशस्त्र जवळ बाळगणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला Nashik शहर पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकानं जेरबंद केलंय. Nashik शहराचे police आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला शहरातील गंभीर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी, टवाळखोर तसेच अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर लक्ष ठेवून कठोर कारवाईचे आदेश दिले होते. या आदेशाच्या अनुषंगाने प्रशांत बच्चाव, police उपायुक्त गुन्हे शाखा आणि संदीप मिटके, सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाकडून शहरात सराईत गुन्हेगार व अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर सातत्याने कारवाई सुरू आहे. 21 जून रोजी गुंडाविरोधी पथकाचे police अंमलदार राजेश राठोड व कल्पेश जाधव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. सराईत गुन्हेगार हा आकाश काळे, राहणार पंचवटी, Nashik याच्याकडे देशी बनावटीचे अग्निशस्त्र आहे. ही माहिती पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना देण्यात आली. त्यानंतर सहाय्यक police निरीक्षक मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली police अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव आणि सुनीता कवडे या पथकाने त्रिकोणी बंगला, अयोध्यानगरी, पंचवटी, Nashik या परिसरात सापळा रचला. संध्याकाळी सुमारे 6 वाजेच्या सुमारास वदर वेद दूध डेअरी जवळ त्रिकोणी बंगला परिसरात पाण्याच्या टाकीसमोर एक इसम संशयास्पदरित्या फिरताना दिसून आला. त्याला शितापीने ताब्यात घेण्यात आलं असून त्याची चौकशी केली असता त्याचं नाव आकाश चंद्रकांत काळे, वय 28 वर्ष, राहणार flat number 301, Akshara avenue, Hirawadi, Panchavati, Nashik असल्याचं निष्पन्न झालंय. या झडती दरम्यान त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्टल, अग्निशस्त्र आणि एक काडतूस असा एकूण अंदाजे 30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. प्राथमिक चौकशीत त्याने शस्त्र परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी जवळ बाळगत असल्याचं कबूल केलंय. आरोपीने भारतीय हत्यार कायद्याचे तसेच police आयुक्त यांचे विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याच्या आदेशाचे उल्लंघन केल्यामुळे त्याच्यावर पंचवटी police ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. ही कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.